नमस्कार मंडळी, तर आपल्या the real ट्रेडरमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात कोणकोणते स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतील आणि आपल्या निफ्टी फिफ्टी, बँक निफ्टी आणि सी एन एक्स फायनान्सच्या काही लेवल्स. तर मित्रांनो, काल मी सा म्हणालो होतो की जर मार्केट गॅप डाऊन होऊ शकतं, तर गॅप डाऊन झालं होतं आणि मार्केटने पूर्ण जी रॅली आहे ती अपसाईडला दिली. एकदम असं पुंगाटच मार्केट पळालं. आता जर आपण उद्या बघू तर आपण आधी डेली टाईम फ्रेमवर बघूयात. डेली टाईम फ्रेमवर मला असं दिसतं की हा जो आहे मार्केटने छान असा सपोर्ट घेतला, म्हणजे कोणता हा हा जो आहे हा सपोर्ट पन्नास हजार चारशे चोवीस, फिफ्टी थाउजंड फोर ट्वेंटी फोरचा सपोर्ट. Then market आता आहे सेलरने जी सेलिंग केली आहे ती आहे fifty one thousand three eighty two. आता जर आपण डी जे आय बघतो, डावजोन्स बघतो, तर ते खूप वरती गेलेलं आहे. तर मला असं दिसतं की जर तो मार्केट वरती गेला आहे, कधी कधी आपलं मार्केट हे त्याच्याप्रमाणे चालतं. जर fifty one thousand three eighty two उद्या कदाचित डायरेक्ट इथे गॅप डाऊन होऊ शकतं, म्हणजे किती आपण जर बघू तर इथे fifty one thousand one ninety फोरच्या आसपास गॅप अप होईल, सॉरी गॅप अप होईल आणि मग तिथून market fifty one thousand three three eighty टूला target करायला जातील. कारण की खूप लोकं आहेत ज्यांनी इथं सेल करून ठेवलं आहे, इथे सेल करून ठेवलं आहे, इथे सेल करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, आता मला असं वाटतं की दोन दिवस मार्केटने बायर्स लोकांना खूप छान मुवमेंट दिले आहे, खाली पण कंटिन्युअस आलं, कसं असं कधीच रिव्हर्स झालं नाही आणि इथेही मार्केटवरती कंटिन्युअस आलं. तर जर उद्या कदाचित एक रेंज बनवेल, कदाचित उद्या एक रेंज बनवू शकतो ह्या fifty one thousand one one seven आणि fifty one thousand three eighty two ह्याची रेंज बनवू शकतो, किंवा कदाचित आपल्याला उद्याच इथपर्यंत मिळू शकतं. तर आपण तीन सिनारो घेऊयात, पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. जर उद्या गॅपअप झाला तर डायरेक्ट आपला इथपर्यंत fifty one thousand three ninety फायपर्यंत gap up होईल आणि कदाचित मार्केट पुन्हा तिथून मग खाली येऊ शकतं तो गॅप फिल करायला, कारण की आज गॅप अप आज गॅप डाऊन झाला आणि जसा त्याने मार्केटने गॅप फिल केला त्याप्रमाणे. तर पहिली कंडिशन आहे गॅप अप झाला म्हणजे suppose fifty one thousand three eighty नाईनच्या इथे झाला तर हे जे सेलर आहेत इथे वरती जाऊ शकतं. फिफ्टी वन थाउजंड फाय हंड्रेडचा खूप मोठा असा स्ट्रॉंग रेजिस्टन्स होऊ शकतो, कारण की मार्केट खूप वेळा ट्राय केला आणि त्यानंतर सेलरने गॅप डाऊन करून मार्केटला खाली पाडलं. तर पहिला आपला जर गॅप अप झाला तर fifty one thousand five one झिरोपर्यंत जाऊ शकतो. त्याआधी मार्केट खाली यायला हवं. मार्केट खाली इथे इथे गॅप अप होऊन मार्केट खाली येईल आणि इथे परत कुठला तरी असा स्टेप बनवून मार्केट वरती जाऊ शकतो. ठीक आहे.
त्यानंतर जर गॅप डाऊन झाला, जर गॅप डाऊन तर मला असं वाटत नाही की गॅप डाऊन होण्याचे चान्सेस आहेत, गॅप अप होण्याचे चान्सेस आहेत. तरीसुद्धा गॅप डाऊन झाला तर इथपर्यंत गॅप डाऊन किंवा हा जो आहे इथपर्यंत गॅप डाऊन होऊ शकतो आणि पुन्हा मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. तर आणि जर ह्याच्या आसपासच ओपन झाला, ह्याच्या आसपास ओपन झाला तर सेम बायर्स लोकांना आणि सेलर्स लोकांना दोघांनाही चान्स आहे की मार्केटला एकतरी खाली घेऊन जायचं किंवा वरती घेऊन जायचं. दे बघा इथे कंटिन्युअस मार्केटने ना एक दिवस, दोन दिवस, हे तीन दिवस, हे चार दिवस, हे चार दिवस कंटिन्युअस सेलरला प्रॉफिट दिले. तर माझ्या मते आता बायर्सची बारी आहे. बायर्स लोकांना प्रॉफिट मिळायलाच हवं, मिळायलाच हवं. कारण चार दिवस इथे खूप लोकांनी, बायर्स लोकांनी एंट्री घेतली असेल आणि त्यांचे खूप लॉसेस झाले असतील आणि मार्केट आहे ना ते सगळ्यांना देतं, एवढं लक्षात घ्यावं. सगळ्यांना प्रॉफिट मार्केट देतं, तर आपल्या आपला टर्न यायची वाट बघायची. तर उद्याचं जसं मी सांगितलं की गॅप अप झालं तर कदाचित थोडं थोडासा गॅप फिल करून मार्केट पुन्हा वरती जाऊ शकतं. पण कसं आहे, कधी कधी मार्केट ना त्याची जी एक्सपायरी असते वेनसडेला, त्या वेळे वेनसडेला एक्सपायरीला जरा मार्केट मुवमेंट देतं. उद्या आहे फिन निफ्टीची एक्सपायरी आणि कधी कधी फिन निफ्टीच्या एक्सपायरीला पण मार्केट खूप मुवमेंट देतं. फिन निफ्टी वाढला त्याप्रमाणे बँक निफ्टी पण वाढतो. तर उद्या चान्सेस आहेत वरती जाण्याचे, पण असं नाही की अरे चालला वरती म्हणून घ्या. आपला पॅटर्न बनवू द्या, कुठलाही वरती जाण्याचा पॅटर्न बनवू द्या, W pattern, head and shoulder, कोणताही पॅटर्न बनवू द्या. तो पॅटर्न झाला then and then only तुम्ही एंट्री घ्या. ठीक आहे. त्यानंतर आपण बघूयात निफ्टी फिफ्टी. चला निफ्टी फिफ्टी, वाव, निफ्टी फिफ्टीकडे बघितलं तर निफ्टी फिफ्टी छान असा पॅटर्न बनवलेला आहे, मस्त पॅटर्न बनवलेला आहे. आपण हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया. इथे खूप छान असा पॅटर्न बनवलेला आहे. जसा बँक निफ्टी खूप वरती आला तसा निफ्टी फिफ्टी एवढा वरती आलेला दिसत नाही आहे. Twenty four thousand eight forty four to nine forty two, म्हणजे मी काल जे म्हणालो होतो तिथपर्यंत. आता खूप छान पॅटर्न बनवला आहे. जर गॅपअप झाला, जर गॅपअप एक इथपर्यंत झाला गॅपअप आणि तो गॅपअप म्हणजे ट्वेंटी फाय थाउजंडच्या इथपर्यंत आला तर मार्केटने थोडासा गॅप फिल करून जर मार्केट वरती जाईल इथपर्यंत तर मार्केटला आपले twenty five thousand one seventy three इथपर्यंत मार्केट देऊ शकतं. ठीक आहे, twenty five thousand one seventy three. आणि हा छान असा पॅटर्न झालेला आहे पंधरा मिनिटाच्या टाईम पिरियडमुळे, तुम्हालाही माहिती असेल कोणता पॅटर्न आहे. ठीक आहे, जर गॅपअप झाला ट्वेंटी फाय थाउजंडच्या इथं तो वरती थोडासा खाली येऊन परत वरती जाऊ शकतो. आणि जर गॅप डाऊन झाला, गॅप डाऊन होण्याचे चान्सेस नाही आहेत तरीसुद्धा आपण ती केस बघूयात. Twenty four thousand eight ninety नाईनच्या इथे जर गॅप डाऊन झाला तर मार्केट तो गॅप फिल करायला पुन्हा वरती जाऊ शकतो. म्हणजे ओव्हरऑल मला असं वाटतं की मार्केट बुलिश सेंटिमेंट आहे मार्केटचं, तर मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. आणि जर इथेच आसपास ओपन झाला तर खूप सोने पे सुहागा, मार्केट खाली येईल आणि तिथून परत वरती जाण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे वरती जाण्याचे चान्सेस आहेत. तर आपला हा फुल जर मार्केट डाऊन साईड आला तर हा आपला छान असा सपोर्ट आहे twenty four thousand eight thirty eight. तर तर बघूया आता आपण सी एन एक्स फायनान्स.
सेनेक्स फायनान्स उद्या आहे ह्याची एक्सपायरी, जे आपण लेवल ड्रॉ केल्या होत्या बरोबर त्याला मार्केटने रिस्पेक्ट केला आणि वरती गेला. कालच्या ह्या लेवल्स होत्या. तर ही जी लोकं आहेत twenty three thousand eight seventy three इथं ही लोकं बसलेली आहेत आणि यांना छान असं प्रॉफिट होत आहे. आता त्यांचं प्रॉफिट घालवायचं कसं, त्यासाठी मार्केटला वरती जावं लागेल. हा जो आहे हा वाला twenty three thousand seven ninety three हा रेजिस्टन्स कदाचित होऊ शकतो जर मार्केट आसपास ओपन झालं. म्हणजे आपण ही लाईन डोरूया इथे twenty three thousand seven twenty टूच्या आसपास ओपन झालं तर आपल्याला खूप आहे वरती जाण्याचे चान्सेस आहेत. पण जर डायरेक्ट थोडंसं गॅप डाऊन झालं म्हणजे इथपर्यंत twenty three thousand six one eight पुन्हा तो गॅप फिल करायला वरती जाऊ शकतो. आणि जर आपण एक कंडिशन कदाचित इथेच direct twenty seven thousand seven ninety फोरच्या इथे ओपन झालं मग twenty three thousand eight seventy three येऊ शकतो. पण तेच म्हणतोय डायरेक्ट गॅप अप ओपन झालं तर आपण डायरेक्ट उड्या नाही मारायच्या की कॉल बाय करायचा, पॅटर्न बघायचा, पॅटर्न कसा बनतोय तो बघायचा. कारण की ऑलरेडी ह्या ज्या आहेत ही जी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलने खूप लोकांना उडवलेलं आहे, खूप बायर्स लोकांना म्हणजे सेल ज्यांनी शॉर्ट केलेलं होतं त्यांना खूप लोकांना उडवलेलं आहे आणि मग मार्केट खाली आलं. आता मग उद्या एक्सपायरी आहे तर उद्या जसं मी म्हणालो की दोन दिवस मार्केटने मुवमेंट दिली तर कदाचित साईड होय साईडवेज होण्याचे चान्सेस आहेत. जर साईडवेज नाही झाला, जर तुम्ही एकदा दोनदा एंट्री घ्या, जर तुम्हाला तुमचा पॅटर्न दिसला आणि तुम्ही एंट्री घेतली आणि दोनदा जर तुम्हाला एकदा लॉस झाला आणि दुसऱ्यांदा प्रॉफिट मिळाला तर वेल अँड गुड. पण जर तुम्हाला दोन्ही वेळा लॉस झाला तर समजायचं की आज मार्केट साईडवेज आहे. कधी कधी फिन निफ्टीची एक्सपायरी असते तर बारा नंतर एक नंतर ट्रेड वरती होतो, कदाचित असंही होऊ शकतं. तर सगळ्या बाजू या तुम्ही बघून ट्रेड घ्या. तर मित्रांनो एक छानसा स्टॉक आहे आपल्याकडे, सुंदरम ब्रेक लायनर काहीतरी, सुंदरम, एक मिनटं, Sundaram brake D A R A M, सगळं सुंदर सुंदर आहे. ठीक आहे, आपण डेली टाईम फ्रेमवर बघूया. बघा डेली टाईम फ्रेमवर बघितलं ना तुम्हाला एक छानसा पॅटर्न दिसेल जो की आहे मार्केटवरती गेलं, त्याच्यानंतर मार्केट थांबलं म्हणजे आपण याला कन्सोलिडेशन म्हणतो आणि मार्केटने ब्रेकआउट दिला विथ अ नाईस व्हॉल्यूम, तर ह्याला म्हणतो आपण फ्लॅग अँड पोल पॅटर्न. तर छान असा फ्लॅग अँड पोल पॅटर्न झालेला आहे आणि आपण इथं म्हणजे हा फ्लॅग अँड पोल पॅटर्न मला दिसत आहे. जर तुमचाही अभ्यास करून तुम्हीही बघा तर जर हा वरती जाईल तर मला असं वाटतं की हा दीड हजारपर्यंत जायला पाहिजे. मी जसं सगळ्यांना प्र पहिल्या ही व्हिडिओमध्ये मी सांगितलं की मार्केट जर सातशेच्या आठशेच्या आसपास असतं तर त्याला ते तिथपर्यंत हजार त्यांचं पहिलं मिनिमम टार्गेट असतं, तर हे हजार ह्याने पार पाडलेलं आहे आणि छान असा व्हॉल्यूम पण आहे आणि ब्रे फ्लॅग अँड पोल पॅटर्न पण बनतो आहे, तर minimum five one thousand five hundred असायला हवं. ठीक आहे. तर मित्रांनो, छान छान अपडेटसाठी अशाच नक्कीच आपला लाईक, आपला शेअर मार्केटचा जो चॅनल आहे the real trader, like share आणि सबस्क्राईब करा. लाईक करायला लाजू नका, बिंदास करा, पैसे लागत नाहीत, फुकट आहे लाईक, बिंदास करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.